Bollywood अभिनेता vicky kaushal आणि katrina kaif यांना इंडस्ट्रीतील परफेक्ट कपल्सपैकी एक म्हटलं जातं. आज दोघंही त्यांच्या वैवाहिक जीवनाचा आनंद घेताना दिसत आहेत. मात्र लग्नाआधी त्यांच्या प्रेमाचा सुगावाही कुणाला नव्हता. आज हे दोघेजण बॉलिवूडमधील सर्वाधिक चर्चेतलं कपल आहे. पण या दोघांची लव्ह स्टोरी नेमकी कशी सुरू झाली आणि आयुष्यभराच्या सहवासात कसं बदललं ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. विकी आणि कॅटरीनाचा शाही विवाह सोहळा 7 ते 9 डिसेंबर या कालावधीत राजस्थानमध्ये 700 वर्ष जुन्या अशा एका हॉटेलमध्ये पार पडला. vicky kaushal आणि कॅटरीनाची लव्ह स्टोरी एका विनोदाने सुरुवात झाली आहे. खरं तर या दोघांची लव्ह स्टोरी करण जोहरच्या चॅट शो कॉफी विथ करणमधून एका विनोदाने सुरुवात झाली आहे. यावेळी करण जोहरने सांगितलं होतं की कॅटरीनाला vicky kaushal सोबत एका चित्रपटात काम करायचंय. तिला वाटतं की दोघांची जोडी खूपच छान दिसेल. करण जोहरचा हा प्रश्न ऐकून vicky kaushal खूप लाजला होता. त्यावेळी त्याने तिथं बेशुद्ध होण्याचं नाटकही केलं होतं. दुसरं म्हणजे katrina आणि विकीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ पाहून चाहत्यांना मोठा धक्काही बसला होता. या व्हिडिओमध्ये विकी भर कार्यक्रमात katrina कैफला लग्नाची मागणी घालताना दिसला होता. विशेष म्हणजे हे सर्व घडत असताना तिथे सलमान खानही उपस्थित होता. या व्हिडिओमध्ये विकी कॅटरीनाला म्हणालाय की सध्या लग्नाचा मोसम सुरू झालाय, तू vicky kaushal सारखा एखादा चांगला मुलगा पाहून त्याच्याशी लग्न का करत नाही? यावर katrina कैफनेही अतिशय मजेशीर प्रतिक्रिया दिली होती. katrina kaif आणि vicky कौशलने त्यांचं नातं मीडियापासून लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण अनेकदा ते एकत्र दिसून आले. त्यावेळी त्यांच्यातील केमिस्ट्री इतरांपासून मात्र लपली नाही. केवळ इतकंच नाही तर या दोघांनी एक मुलाखतही दिली होती. त्यांना एकत्र पाहून त्यांचे चाहते नेहमीच आनंदी व्हायचे. आयडियल कपल म्हणून नेहमी विकी आणि कॅटरीनाकडे पाहिलं गेलंय. तर तुम्हाला विकी आणि कॅटरीनाची ही लव्ह स्टोरी कशी वाटली आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.